तर सर्वात पहिल्यांदा जाऊया आपण अंजीरच्या बागेत आणि ही अंजीरची व्हरायटी आहे पुन्हा रेड आणि याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती देणार आहे ते सुनील फरतरे साहेब.
काडीवर, पण खालचं उगवत नाही. इथनं कापायचं एवढं.
वरचाच, वरच्या दोन पानातलं किंवा तीन.
हा, एवढंच. कवळ. हम्म कवळं नाही, हे निबार
निभार होतोय.
पूर्ण निभार
झाल्यानंतर आत्ता याचं तयार होत नाही रोप. बरोबर.
अशी अंजीरची हिरवेगार बाग आणि त्यात एक त्याची माहिती मिळाली, वेगळाच आनंद होता. आता त्यानंतर जाऊया आपण सीताफळाच्या बागेत.
ह्याला रोग भरपूर आहेत. सगळ्यात महत्वाचा रोग मिलीबग ह्याला.
पण सेटिंग हाय एवढं काय कमी केलेलं आहे?
नाही, हा एवढं त्याला सेटिंग पावसामुळे यंदा कमी झालेलं आहे.
हाय एवढं आहे. बरोबर.
हा हा
लयच कमी.
पावसामुळे नाही, तसे म- भरपूर फळ आहेत, तुम्ही मोजून बघा एक अंदाज.
पाऊस इकडे पण भरपूर पडला.
नाही नाही, फळ आहे ते विरळून कसं आहे, एक समान ठेवले ठेवले आहे.
ही साईजला कमीत कमी सहाशे सातशे ग्रॅम पर्यंत होते फळ.
सीताफळाची माहिती घेऊन आता जाऊया आपण ड्रॅगन फ्रूटमध्ये.
त्यावेळेला निघत असेल ते चालली. असं सायकल आहे ना थंडीपर्यंत, म्हणजे सर्वसाधारण ऑक्टोबर, हा तीन ते चार ऑक्टोबर पर्यंत हे चाललं जातं.
तीन ते चार पीस मिळतात.
एकदा थंडी चालू झाली, याला काही केलं तरी फळ येत नाही. उन्हाळ्यात अजिबात फळ येत नाही.
त्याला फक्त टेम्परेचरला जपावं लागतं.
नाही, ते त्याला त्याला ह्याच्यावर ना हे टाकते आपलं आपलं नेट टाकलं ना, ती जास्त का नाही, पहिल्यांदा तुमच्या सांगोला तिकडे लावत होते.
काय टेम्परेचर चांगलं आहे. आता ते सिलिकॉन पावडर आले की आता त्याचं.
सांगोला, जत, खानापूर, विटा त्या भागात. मग तिकडनं इकडं लावलं. सर्वसाधारण इकडं फळबागेला सुरुवात पंच्याऐंशी साली झाली.
आता हे पपई झाड आहे ते आंतरपीक आहे आणि ह्यामध्ये मेन पीक आहे ते मॅकाडामिया. हे मॅकाडामिया आणले या गुजरातमधून आणि याची पहिलीच लागण आहे. आता मी चाललो बांधा बांधावरनं पुढच्या फळबागा बघायला, ते बघूया पुढल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही पण फॉलो करून जावा की.